तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
यावल शहराच्या विस्तारित परिसरातील कृष्णतारा नगरातील नागरिकांनी प्रलंबित नागरी समस्यांबाबत यावल नगरपालिकेकडे सतरा जुलै रोजी निवेदन सादर करून तातडीने कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. समस्यांचे निराकरण न झाल्यास एक ऑगस्टपासून नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन छेडण्याचा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. शहरातील कृष्णतारा नगर परिसरात अद्याप विकास कामांचा अंशही पोहोचलेला नाही. पावसात चिखलामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाणे कठीण झाले आहे. त्याचबरोबर या भागात नगरपालिकेचे सफाई कर्मचारी व कचरा उचलणारी वाहनेही येत नाहीत, असा आरोप दिलेल्या निवेदनातून करण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी अशफाक शाह, गफ्फार शाह, पप्पू तडवी, इम्रान खान, शेख मझहर, शेख मजीद, धीरज साळुंके, अजय जोशी, नसीर खान, वामन तायडे यांच्यासह स्थानिक नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
नगर आपलं यावल नगरपालिका हद्दीत आलेलं आहे आणि त्या भागात आजपर्यंत कोणी नगरसेवक झाकून बघितलं नाही किंवा प्रशासनाचा कोणताही माणूस झाकून बघितलेला नाही. कारण आम्ही याच्या आधी दोन तीन वेळात अर्जी केले, पण त्या अर्जावर सुद्धा कारवाई झालेली नाही आणि त्या ठिकाणी गटारी आणि रोडाची काही सोय नाही. तरी आमची शासनाला विनंती आहे की आपण या अर्जावर लवकरात लवकर कारवाई करावे, अन्यथा पुढच्या महिन्याची एक तारखेपासून आम्ही नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करू, या याची कृपया आपण नोंद घ्यावी. कारण एक विषयाचा विषय असा आहे की निधी नसल्यामुळे ते आम्हाला तोंडी कारण दाखवलं होतं, त्यामुळे आम्ही या अर्जामध्ये उल्लेख केलेला आहे. एक अर्ज माननीय आमदार अमोलभाऊ जावळे, जे यावल रावेर विधानसभेचे सध्या हल्लीच विद्यमान आमदार आहे, त्यांनासुद्धा दिलेले आहे आणि आपण त्याला परत रवाना करावी अशी आम- आमची विनंती. आणि या अर्जावर लवकरात लवकर कारवाई व्हावी ही आमची विनंती आहे. धन्यवाद.
हो, ठीक आहे.